नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर. सर्वांनाच माहीत आहे की आता पोकरा योजना सुरू झालेली आहे, पण पोकरा योजनेमध्ये अर्ज कसा करायचा हा बहुतेक शेतकऱ्यांना माहीत नाही. पण आज आपण जाणून घेऊ की पोकरा योजनेमध्ये अर्ज कसा करायचा. चला तर मग आपण सुरू करूया. सर्वप्रथम यायचं आहे आपल्याला पोकरा योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर. त्यानंतर टाकायचा आहे आधार नंबर. आधार नंबर टाकण्याच्या बाद खालील कॅप्चा भरायचा आणि त्यानंतर सत्यापित करायचे. त्यानंतर आपल्या आधार नंबरवर जो रजिस्टर नंबर आहे त्याच्यावर OTP जाईल, तो OTP टाकायचा. OTP टाकल्याच्या बाद लॉग इन करायची. त्यानंतर जायचं आहे आपल्याला नवीन बाबीसाठी अर्ज करा. त्यानंतर आपल्याला सर्व माहिती योग्यरित्या भरायची आहे. त्यानंतर खाली ऑप्शन दिसेल की पुढे जा. त्यानंतर सर्व माहिती आपण वाचून घ्यायची आहे व पुढे जायचे आहे. त्यानंतर आपल्याला जेवढ्या क्षेत्रावर अर्ज करायचा आहे तेवढे क्षेत्र टाकायचे आहे. त्यानंतर नोंदणीकृत विक्रेत्यांचे कोटेशन अपलोड करायचे आहे. नंतर पुढे जा ऑप्शन येईल, ते ऑप्शन दाबायचे आहे. त्यानंतर सर्व माहिती पाहायची आहे व पुढे जायचे आहे आपल्याला. त्यानंतर सर्व हमीपत्र आपण वाचून घ्यायचे आहे व नंतर सबमिट करून घ्यायचे आहे. यानंतर प्रिंट काढायची आहे. बघा मित्रांनो, आपण पोकरा योजनेमध्ये तुषार सिंचनासाठी अर्ज केला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक व फॉलो करा.